आंदोलन अकुंशची रविवारी एल्गार परिषद. गतवर्षी साखरेसह उपपदार्थांना उच्चांकी भाव मिळूनही कारखाने शेतकऱ्यांना जादाचा नफा द्यायला तयार नाहीत. यावर्षीच्या ऊस दर आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आठवी एल्गार परिषद होणार आहे, अशी माहिती आंदोलन अकुंशचे प्रमुख धनाजी चिडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. चिडमुंगे म्हणाले, एफ आर पीवर ऊस शेती परवडत नाही. जागर बैठका घेऊन तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांत दराबाबत जनजागृती केली जात आहे. यावर्षी ऊसाची टंचाई असल्याने आंदोलन न करता कारखान्यांनी दर देण्याची गरज होती. यासाठी जवळपास दोन महिने आधी मोटारसायकल रॅलीने प्रत्यक्ष जाऊन निवेदन दिले आहे. मात्र कारखानदार चर्चेला पुढे यायला तयार नाहीत. साखर बगॅसचे दर चार हजारांवर आहे, तर मळी सोळा हजार रुपयांवर विक्री झाली आहे. टनाला सहा हजार पाचशे रुपयांचे उत्पन्न गृहीत धरले तर नऊशे रुपये तोडणी, वाहतुकीचा खर्च, सोळाशे ते सतराशे रुपये प्रक्रिया व व्यवस्थापन खर्च वजा करता शेतकऱ्यांना बत्तीसशे रुपये प्रतिटन दर दिला आहे. आमच्या हिशोबाप्रमाणे अद्याप कारखान्यांकडे उपपदार्थातून मिळालेला नफा सातशे ते आठशे रुपये शिल्लक आहे. याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. यावेळी दीपक पाटील, पोपट संगपाळ, राकेश जगदाळे, दत्तात्रय जगदाळे, बाळकृष्ण भोगावे, संभाजी
काय
काट्याचं जरा बोला.
शिंदे, बाळगोंडा पाटील, संजय मगदूम, भूषण गंगावणे आदी उपस्थित होते.
काट्याचं.
आगामी ऊस द हंगामाच्या दरम्यान आत्ता कालच सोशल मीडियावर एक व्हिडिओ फिरत होता. हे आमदारांच्या सामंजस्य कराराखाली जे घोडावत खांडसरी आहे, ह्या खांडसरीला ऊस रात्री कोणतर घेऊन गेलेलं व्हिडिओ दिसलेला आहे आणि ते आमदारांचे आहे. गेले दोन वर्ष झालं तिने आता चालवा लागलेत ती. आणि या तालुक्याचे आमदार आहेत, तालुक्यातला शेतकरी आम्हाला ऊसाला व दर परवडणारा मिळायला पाहिजे या भूमिकेत आहे. आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही घटनात्मक जबाबदारीवर तुम्ही काम करताय आणि तुम्हीच असं रेटून शेतकऱ्यांचा ऊस हातकणंगले तालुक्यातनं भादोल्यातला काहीतरी ऊस त्यांनी आणलेला आहे, तुम्हाला तालुक्यात सुद्धा कोण ऊस द्यायला तयार नाही. मग तुम्ही सामंजस्याची मध्यस्थाची भूमिका घ्यायची सोडून तुम्ही बळजबरीनं कारखाने सुरू करताय. ह्या कृतीचा पहिल्यांदा आंदोलन अकुंश संघटना ह्या आमदारांचा जाहीर निषेध करतोय आणि शेतकऱ्यांनी ह्या आमदारांच्याकडे इथून पुढच्या काळामध्ये बघण्याची आवश्यकता आहे, हे पण माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे. आता आगामी हंगामाच्या तोंडावर आमची येत्या रविवारी सव्वीस तारखेला शिरोळमध्ये संध्याकाळी सहा वाजता एल्गार परिषद आम्ही बोलवलेली आहे आणि या एल्गार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या मान्यतेनं आम्ही येत्या हंगामामध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची आणि या कारखानदारांच्याकडनं दुसरा हप्ता आपण किती मागायचा किंवा येत्या हंगामामध्ये पहिला उचल किती मागायचं याचं सगळे विचारणा करून त्या दिवशी या आंदोलनाची पुढची भूमिका किंवा दिशा ठरवली जाईल. आणि यासाठी या शेतकऱ्यांनी या आमच्या एल्गार परिषदेला मोठ्या संख्येनं यावं असं आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे. आणि या साखर कारखानदारांना सुद्धा माझं एक विनंती आहे, तुम्ही नेहमी म्हणताय की हंगामाच्या तोंडावर आंदोलन करून आमचं नुकसान करू नका किंवा शेतकऱ्यांचा ऊस लेट करू नका, हंगाम पुढं जातोय, यंत्रणा दुसऱ्या राज्यामध्ये पळून जातात, नंतर येत नाहीत, ह्या सगळ्या अडचणी तुम्ही सांगताय. पण गेले दीड महिना झाला आम्ही तुम्हाला ऊसाचा दुसऱ्या हप्त्याबद्दल तुम्ही चर्चा करून निर्णय घ्या आणि आंदोलनाची आम्हाला परिस्थिती निर्माण करू नका म्हणून आम्ही कारखानदारांना विनंती केलेली आहे. मोटरसायकल रॅली काढून त्यांना निवेदन दिलेले आहेत, दोन दोन वेळा भेटून आम्ही त्यांना विचारणा केलेली आहे, तरी कारखाने कुठल्याही शब्दानं बोलायला तयार नाहीत. आज एकीकडं शेतकरी आलेल्या महापुरामुळं, रोगराईमुळं आणि सततच्या पावसामुळं शेतकरी अडचणीत आहे, उत्पादन खर्च वाढला आहे आणि दुसरीकडं मात्र साखर आणि उपपदार्थांना प्रचंड प्रमाणामध्ये किमती मिळालेल्या आहेत. कारखाने मोठ्या प्रमाणात नफ्यामध्ये आहेत आणि कारखान्यांना शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी अजून शिल्लक आहेत सात आठशे रुपये आणि तरी तुम्हाला शंभर दोनशे तीनशे चारशे रुपये संघटना ज्या पद्धतीने मागणी करतात त्यातली तुम्हाला चर्चा करायला सुद्धा तुमची तयारी नसेल तर कारखानदारांचं हे धोरण शेतकऱ्यांना लुबाडणूक करण्याचा, शेतकऱ्यांना कुठलीही किंमत न देणार आहे. आणि ज्या कारखानदारीमध्ये मुख्य घटक असणारा शेतकऱ्याला जर तुम्ही काही किंमत देणार नसला तर तुमच्या या भूमिकेचा आम्ही निषेध करतोय. आणि आता होणारं आंदोलन आणि कारखान्यांचं होणारं नुकसान याला कारणीभूत हे कारखानदार असतील, शेतकरी किंवा संघटना नसतील, हे मी या निमित्तानं सांगतोय. अजून तुमच्याकडे चार पाच दिवस आहेत, अजून चर्चा करा, दुसरा हप्ता द्या शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे आणि पहिली उचल तुम्ही किती देणार हे जाहीर करा आणि कारखाने सुरू करा. आम्ही आत्ताही सुद्धा तुमच्याबरोबर बोलायला तयार आहे, चर्चेला तयार आहे, पण तुम्ही रेटून कारखाने सुरू करणार असाल तर ह्या वर्षीचं आंदोलन हे निर्णायक होईल, हे मी तुम्हाला अगदी शंभर टक्के सांगतो.